मित्रो नमस्कार. तुमच्यापैकी बऱ्याचशा लोकांनी आज सकाळ सकाळीच मतदान केलेलं असेल किंवा काही असेही असतील जे मतदानाला जायच्या तयारीत असतील. मी या व्हिडिओच्या माध्यमातून रत्नागिरी आणि सिंधुदुर्गातल्या मतदारांचं लक्ष वेधू इच्छितोय की बाबांनो, जरा इकडेही लक्ष द्या. उबाठा सेनेच्या भालदार चोपदारांच्या फौजेत दोन दोन राऊत असे आहेत, म्हणजे ते दोन दोन राऊत आहेत खरं तर. त्यातला एक राऊत दररोज सकाळी भांडूपच्या नवसागर रहिवासी संघाच्या नळावर बायकांसारखा ठणाणा करत असतो, तर दुसरा राऊत जो आहे तो राहतो सांताक्रूजला, पण खासदार आहे कोकणातला. आधी राणेंबद्दल जनतेच्या किंबहुना कट्टर शिवसैनिकांच्या मनात निर्माण झालेलं कटुत्व आणि नंतर मोदी लाट या दोन फॅक्टर्समुळे सांताक्रूजवाले राऊत कोकणातून निवडून येत होते. मागे मी जेव्हा रत्नागिरी, राजापूर, सिंधुदुर्ग दौरा केला तेव्हा तिथल्या बऱ्याच मतदारांचा असा सूर होता की राऊतांना आमच्यासाठी काही चांगलं केलेलं नसलं तरी वाईटही केलेलं नाही. तसा खासदार जो आहे तो आमच्यासाठी निरुपद्रवी आहे, असला काय नसला काय, असून नसून सारखाच असणार आहे. या वर्णनातून खासदार vinayak raut म्हणजे या कोकणी जनतेच्या दृष्टीनं नेमकं काय व्हॅल्युएशन आहे हे कळतं आपल्याला. फक्त आपले कुटुंब आपली जबाबदारी या घोषणेचं पालन करत त्यांनी आपल्याच घरात सरकारी कंत्राटदार निर्माण केले. मुलगा आहे, मुलगी आहे, गोवा महामार्गावरचा टोलनाका असो की रेडी स्पोर्टचं कंत्राट असो, मग मागच्या दहा वर्षात खासदारांनी नेमकं काय केलं तर काहीच नाही. कित्येक गावात दोन हजार एकोणीसच्या निवडणुकीच्या आधी विकास कामांचे फोडलेले नारळ असोत की भूमिपूजनाचे केलेले कार्यक्रम असोत, लोक विचारतायत की खासदारांनो कामं खय असत, पण खासदार जर अल्पशिक्षित असेल तर काय होतं काय होतं? आता या खोट्या दहावी पासचा एक किस्सा मुंबईत प्रसिद्ध आहे. मुंबईतल्या एका उपनगरातल्या कोचिंग क्लास चालक मित्राला डमी बसवून दहावी पास झालेला एक खासदार आहे म्हणे. आता हा खासदार कोण हे जरा आम शोध घेतला तर आमच्या चाणाक्ष प्रेक्षकांना समजून येईल, त्यामुळे त्यांनी शोधलेलं बरं, मी कशाला नाव घेऊ. शिक्षणाने नम्रता येते म्हणतात, विद्या विनयन शोभते असं एक सुभाषित शाळेत फळ्यावर लिहिलेलं असायचं, बऱ्याचदा भिंतींवरही असतं, कारण ही सुभाषितं भिंतीवरच चांगली वाटतात. सामाजिक जीवनात हे सगळं कोण आचरणात आणतं नाही का? संजय राजाराम राऊत यांचा शिवराळ नवसागर जलसा आपण ऐकलेला आहे, अजूनही ऐकतो. पण vinayak raut यांचा उद्दामपणा किंवा त्यांच्यातली मगरुरी मुजोरी आपल्याला तशी नवीच असेल, पण ती पुराव्यासकट सध्या सोशल मीडियावर व्हायरल होते. बघा.
परत आयुष्यात अशी चूक करायची नाही. पहिला सांगतो, आम्ही गुंड हे नाही आहे, गुंड नाही, पण शंड पण नाही आहे. आम्ही मुंबईपासून इथपर्यंत पोचून आलेलो आहे, कळलं का? तुम्ही शांतपणे आम्ही तुमच्या हातापाया पडू, पण अशी बात दादागिरी करण्याचा प्रयत्न केला तर ठेचून काढेन, पहिलं सांगून जातो, हे पहिलं सांगून जातो.
एक वेळाला दहा वेळाला बोला ना आमच्याशी. कोण दादागिरी करून बोलणार आहे? काय तुमची
परत काय नाही, आम्ही होतो ना, आमचं सांगा ना साहेब, आता सुद्धा बोललो म्हणून सांगा ना तुम्ही.
पण तरी तुमच्या शब्दाला
ह्या एवढा झाला पण नसता. हे काय बोलले कसा हे करून देणार? अरे मग अरे मग झालं ना.
म्हणजे
बरोबर आहे. अरे बोलले ना. काय बोलले अरे तुमका ना? साहेबांनी काय नाही, आता आम्ही सगळे एकदम आमचे साहेब बरोबर आहेत ना. ते काय बोलले ना, लोकांनी सांगितलं पण आम्ही थांबलो थांबलो ना, ते उद्घाटन केलं का?
बरोबर.
ह्या संबंधी तुम्ही यांचा रिस्पेक्ट ठेवाय ना, आम्ही पण चांगलं, आमका पण वाटतं की उद्घाटन.
याच्या पुढे असं करू नका. करू नका. एक एक मळगावच्या एक मळेवाडीसाठी.
पाहिलं, या अशा खासदारांकडून विकास कामांची अपेक्षा करणं अवघडच आहे. मागच्या दहा वर्षात तर काहीच केलेलं नाही, पण आता समोर नारायण राणेंसारखा तगडा प्रतिस्पर्धी उभा ठाकलेला पाहून vinayak raut काहीसे बावचळलेले वाटतात. त्यांची देहबोली आणि त्यांचा त्या या व्हिडिओ क्लिपमधला प्रताप पाहता विनायक राऊतांच्या या बावचळलेपणाला पुष्टी मिळते. मतदारसंघ कुठला का असेना, एखादा भाग त्यात असा असतोच. शहरी भागात एखादी वस्ती, एखादी चाळ असते की तिच्याकडे लोकप्रतिनिधींचं हमखास दुर्लक्ष होतच होतं, कारण तिथल्या मतदारांची संख्या, मतदारसंख्या कमी असली की कशाला त्यांना विचारायचं, कशाला त्यांना गोंजारायचं, काय फरक पडतो शे पाचशे मतांनी. नाशिकच्या पेठमधल्या आपल्या देवळाच्या पाड्यावर देखील हीच अवस्था होती. इथून मतदान होणार सतराशे अठराशे, त्यात ते राहतात तो भाग दुर्गम, मग कशाला त्यांच्या मूलभूत सुविधांकडे पाहायचं, असाच विचार तिथले लोकप्रतिनिधी करत होते आजवर. पण आज आपण तिथे त्या नदीवर पूल बांधून दिलाय, बांधायला घेतलाय इनफॅक्ट. कोकणातही असे अनेक पाडे आहेत, पण त्यांना दत्तक घ्यायला तिथं आपल्यासारखा एखादा आकार परिवार नाही आहे. असो, पण खासदार निधीचा वापर करून ज्या सुविधा आपल्या मतदारसंघात द्यायच्या असतात त्या देता तर आल्याच नाहीत. उलट भूमिपूजन करून फोडलेल्या नारळाची तरी इज्जत राखायची होती, तीही धुळीत मिळवली. पर त्या वाडीतल्या लोकांनी दोन हजार एकोणीस नंतर डायरेक्ट पाच वर्षांनी उगवलेल्या आपल्या खासदाराला जाबही विचारायचं नाही की त्या फोडलेल्या नारळाचं वाळवण करायचं की त्या वाळवलेल्या नारळातून म्हणजे वाळवणातून तेल काढायचं, हा साधा प्रश्नही विचारायचा नाही. सवाल केलात तर आम्ही मुंबईतसून इथवर काय उगाच इलोय, जास्त वटवट कराल तर ठेचून काढीन एकेकाला. मालवणी बाणा. वा रे खासदार, ज्यांच्या मतांवर निवडून इलास त्यालाच ह्यो ठेचून काढतो रे बाबा. आता काय करूचा तर माका तुम्हीच सांगा. आता अजून मता द्यायला न गेलेली जेवढी लोकं शिल्लक असतील त्यांका एवढाच सांगना हा बा, मतदार राजा, आजच्या एकाच दिवसाचा तू महाराजा, तेव्हा नीट विचार कर आणि मगेच बटान दाब रे महाराजा, नाहीतर रावतोच हो विनायक तुका ठेचून काढतलो. काय ता तुझा तू बघ बाबा. मी या तुर्तास इथेच थांबतोय, पुन्हा भेटूच. तोवर आपली काळजी घ्या आणि पाहत राहा aakar D G nine. धन्यवाद, नमस्कार.